इकडे बदलापूरमध्ये उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. उल्हास नदी दुथडी भरून वाहतीये. मुसळधार पावसामुळे बदलापूर नगरपालिका प्रशासनही सतर्क झालेलं आहे. तर आपण पाहतो आता उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, त्यामुळे नगरपालिका प्रशासन देखील सतर्क झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि उल्हास नदीच्या काठावरूनच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांनी.
अंबरनाथ भागात समाधानकारक पाऊस पडत असला तरी रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि रायगड जिल्ह्याचं जे पाणी आहे ते बदलापूरमध्ये येतं. पाहायला गेलं तर उल्हास नदीला हे पाणी येत असतं. आपण ही उल्हास नदी पाहू शकता, उल्हा जी ब बदलापूरमधनं वाहत जाते आणि ही प बदलापूरची ही जी ब उल्हास नदी पूर्णपणे तुडुंब भरून वाहते. कुठेतरी धोक्याची पातळी या नदीने ओलांडलेली आहे. आपण पाहू शकता हे जे बदलापूरमधलं हे दृश्य आणि ही जी बदलापूरची उल्हास नदी जी कर्जत रायगड भागातून वाहत येते. रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट दिला असला तरी ठाणे जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आहे आणि पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत आहे आणि त्याचं पाणी हे बदलापूर आणि नंतर कल्याण असं भावून नंतर कल्याण खाडीला प भेटतं आणि ह्या नदीने आज जी धोक्याची पातळी ओलांडली आहे त्यामुळे कुठेतरी एक भीती व्यक्त केली जाते, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूरमध्ये जे पाणी भरतं ते ह्या उल्हास नदीमुळे पाणी भरतं. मा काही वर्षांपूर्वी एक महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली होती, तीही या उल्हास नदीमुळे प तुडुंब भरल्यामुळे महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली होती. कुठेतरी या नदीचा बदलापूरला धोका निर्माण होईल असं व्यक्त केलं जात आहे. मात्र प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे आणि पाहायला गेलं तर इथलं जे बदलापूर नगरपालिकेचं प्रशासन आहे त्यांनी या नदीवरती लक्ष ठेवून आहेत आणि पा पाहायला गेलं तर या येथील हेंद्रेपाडा तसेच काही भाग आहे त्या भागामध्ये ह्या नदीचं पाणी घुसतं आणि त्यामुळे कुठेतरी वित्तहानी होत असते. आणि आता बदलापूरची ही नदी उल्हास नदी आज तुडुंब भरून वाहताना दिसत आहे. कॅमेरामन नितीनसह अजय दुधाने, Saam T V, Badlapur.